भारतीय न्याय व्यवस्थेनुसार शंभर गुन्हेगारांची सुटका झाली तरी चालेल, पण एका निर्दोष व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. पण असाच काहीसा प्रकार कर्नाटकातील कुशलनगर तालुक्यातील बसवणहल्ली गावात घडला. या ठिकाणच्या एका आदिवासी तरुण सुरेशला त्याच्या पत्नीच्या हत्येच्या खोट्या आरोपाखाली अठरा महिने तुरुंगवासाची शिक्षा भोगावी लागली. शिक्षा भोगल्यानंतर कळालं की त्याची पत्नी जिवंत आहे. आता सुरेशनं न्याय मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली असून पाच कोटी रुपयांच्या भरपाईची मागणी केली आहे. खरं तर कर्नाटकातील कुशलनगर तालुक्यातील बसवणहल्ली गावातील रहिवासी कुरुबारा सुरेशला त्याच्याच पत्नीच्या हत्येच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. सुमारे दीड वर्ष तुरुंगवासात घालवल्यानंतर सुरेशनं कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली असून सुरेशनं न्यायालयाकडून पाच कोटी रुपयांच्या भरपाईची मागणी केली. पाहुयात काय आहे घटना सविस्तर आमच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. सुरेशनं दोन हजार एकवीस मध्ये त्याची पत्नी मल्लिगे बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. एका वर्षानंतर शेजारच्या जिल्ह्यातील बेट्टाडापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक सांगाडा सापडला. पोलिसांना संशय होता की हा मृतदेह मल्लिगेचा असू शकतो. कोणताही ठोस पुरावा नसताना पोलिसांनी सुरेश आणि त्याची सासू गौरी यांच्यावर हा सांगाडा मल्लिगेचा असल्याचं सांगण्यासाठी दबाव आणला, परंतु डीएनए चाचणी कधीही घेण्यात आली नाही. केवळ या चुकीच्या ओळखीमुळे सुरेशला त्याच्या पत्नीचा खून केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता आणि त्याला अटक करून तुरुंगवासात पाठवण्यात आलं. सुमारे दोन वर्षांनी सुरेशची पत्नी एका रेस्टॉरंटमध्ये जेवताना दिसली. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये म्हैसापूरच्या पाचव्या अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयानं सुरेशला निर्दोष मुक्त केला. न्यायालयानं त्याला सन्मानानं निर्दोष मुक्त केलं आणि गृह विभागाला एक लाख रुपये भरपाई देण्याचे आदेशही दिले. पण सुरेशनं पोलीस अधिकाऱ्यांच्या कारवाईवर समाधानी नसल्यानं त्यानं उच्च न्यायालयात धाव घेत पाच कोटी रुपयांची भरपाई आणि पाच पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कडक कारवाईची मागणी करणारी फौजदारी अपील दाखल केली आहे. पोलिसांनी खोटे पुरावे सादर करून त्याच्या विरुद्ध खटला दाखल केल्याचा आरोप त्यानं केला. सुरेशनं आपल्या अपिलात त्यावेळी प्रकरणाच्या तपासात सहभागी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे देखील दिली आहेत. दरम्यान पुराव्याशी छेडछाड केल्याबद्दल सत्र न्यायालयानं फक्त निरीक्षक प्रकाश बिजी यांच्या विरोधात कारवाईची शिफारस केली होती, परंतु सुरेशच्या उच्च न्यायालयाच्या अपिलात पाचही पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध समान आरोप लावण्यात आले आहेत. सुरेशनं न्यायालयाला असंही सांगितले की सत्र न्यायालयाच्या आदेशात जिथे मला आरोपी म्हणून संबोधलं आहे तिथे त्याला पीडित असे बदलले पाहिजे. त्यामुळे मंडळी, आत्ताच्या घडीला काय होईल हे सांगता येत नाही बरं का. तुम्हाला आमची ही स्टोरी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पुणे प्राईम न्यूजच्या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.